हा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंत पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर पनिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरमाचा वट्टाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूप येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ही खेळे तव बाली, खेळे तव बाली, पुनव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी. लाजवे तिरविते ज्याला तव नयनांच्या ज्योती, तव नयनांच्या ज्योती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओटी, स्वामी सदैव या ओटी. श्वासा संगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेटी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, स्वामी तव शक्ती.
सगुण रूप
रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यत्न घडावा जेजूनही यष्टी, सन्मार्गाने सदैव न्यावे येऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करून कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करून घ्यावे मजला तेजोमय भास्करा.
अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. छेली खेडे ग्रामे तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगउद्धारासाठी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, राया एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तव चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू घेऊन या माता. त्रैगुण परब्रह्मा तुझा अवतार, तुझा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिल्ले न लगे त्या पार, न लगे त्या पार. ते ते जडमुड कैसा, ते ते जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. देवादिदेव तू स्वामी राया, तुम्ही स्वामी राया. निर्जन मुनिजर ध्यानी, निर्जन मुनिजर ध्यानी भावे तव पाया. जसे अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागतता तारी, शरणागतता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. अघटित लीला करुणी जडमुड उद्धारीले, जडमुड उद्धारीले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे.
चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुतना लगे, तुझ्या सुतना लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून माता. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य रान. नेती नेती शब्द ने अनुमाना, सुनवर मुनिजर योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय. सभाग्य अंबंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी न कळले ही मात. पराई परतले तेथे कैसा हेत, जन्म मरणाचा पुरला असे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळता हरले भवचिंता. जय देव जय. दत्त येऊन या उभा टाकला, साष्टांग नमुनी प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मेतुपणाची झाली गोवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी त्रिमूर्ती चतुर्थ अवताराय राजाधिराज योगीराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्त भक्त अभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त श्री गुरुदेव दत्त परब्रह्म सचित आनंद महाशिव गुरुनाम गुरु श्री गुरु प्राप्त गुरु परमश्रेष्ठ गुरु जगद्गुरु शिखर शिरोमणी महागुरु श्री स्वामी समर्थ महाराज पधार हो. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाले, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्यांच्या राशी, अपार झाल्या पुण्यांच्या राशी, सर्व तीर्थे घडली आम्हा आधी करुणी काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली त्वरा सुरवर विमान उतरायाची. मृदुंग टाळ ढोल भक्त भावार्थे गाती, मृदुंग टाळ ढोल भक्त भावार्थे गाती. नाम संकीर्तने आनंदे नाचती. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली त्वरा सुरवर विमान उतरायाची.
कोटी
ब्रह्म हत्या हरिता करिता दंडवत, कोटी ब्रह्म हत्या हरिती करिता दंडवत. लोटांगण घालता मोक्ष लोळे पायत. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली त्वरा सुरवर विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाले त्वरा सुरवरा विमान उतरायाची. गुरुभजनाचा महिमा न कळे आगमन निगमासी, गुरुभजनाचा महिमा न कळे आगमन निगमनासी. अनुभव जे जाणती जे गुरुपदीचे रहिवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाले त्वरा सुरवर विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली त्वरा सुरवर विमान उतरायाची. प्रदक्षिणा करुणे देह भावे वाहिला, प्रदक्षिणा करुणे देह भावे वाहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली त्वरा सुरवर विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु
सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान
उतरायाची.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 स्वामी समर्थ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गातो आवडीने स्वामींचे नाम, गातो आवडीने स्वामींचे नाम. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. गातो आवडीने स्वामींचे हे नाम. होई शुद्ध चित्त चरित्र, होई जीवन सुखमय सार. होई शुद्ध चित्त चरित्र, होई जीवन सुखमय सार. गातो आवडीने स्वामींचे हे नाम, गातो आवडीने स्वामींचे हे नाम. स्वामी आमचे माय बाप, स्वामी आमचे बंधुभाव. स्वामी आमचे माय बाप, स्वामी आमचे बंधुभाव. गातो आवडीने स्वामींचे हे नाम, गातो आवडीने स्वामींचे हे नाव. स्वामी आमचे सखे सोयरे, स्वामी आमचे पूर्ण जीवन. स्वामी आमचे सखे सोयरे, स्वामी आमचे पूर्ण जीवन. गातो आवडीने स्वामींचे हे नाम, गातो आवडीने स्वामींचे हे नाम. ध्यानी मनी चित्ती तुम्हीच स्वामी, ध्यानी मनी चित्ती तुम्हीच स्वामी. घोळीते जिभेवर नित्य तुमचेच नाम. गातो आवडीने स्वामींचे हे नाम, गातो आवडीने स्वामींचे हे नाम. स्वामीदास देई हाच उपदेश, स्वामीदास देई हाच उपदेश. सर्व शिष्य सदा राहो मुखी अखंड स्वामींचे नाम.
गातो
आवडीने स्वामींचे हे नाम, गातो आवडीने स्वामींचे हे नाम.
आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव,
आले घरी स्वामी देव.
चोळाप्पाच्या घरी अक्कलकोट नगरीत खंडोबाच्या मंदिरात.
आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव.
पाहता
स्वामींची चोळप्पा थबकला, कोटी
पाहता स्वामींची चोळप्पा थबकला,
कोटी सूर्याच्या कारुण्याला. आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव. आनंदाने नाचू लागला ब्रह्मांड नायकाला पाहता. आनंदाने नाचू लागल ब्रह्मांड नायकाला पाहता.
आले घरी
स्वामी देव, आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव. स्वामींशी आवडे चोळप्पांचे सदन, स्वामींशी आवडले चोळप्पांचे सदन. राहू लागले चोळप्पांच्या घरी. आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव, घरी स्वामी देव. पिता पुत्राचे हे नाते, जन्मजन्मीचे हे नाते. पिता पुत्राचे हे नाते, जन्मजन्मीचे हे नाते. आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव.
चोळप्पा
भक्त होता महान, तन
चोळप्पा भक्त होता महान.
तन मन धन पूर्ण अर्पुनी करी सेवा.
स्वामी स्वामींची हो. आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव, आले घरी स्वामी देव.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
लवथळती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठे काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू तुझ कपूर गौरा जय देव जय. कपूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माळे लळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवा ते वाळू कपूर गौरा जय देव जय. देवी देते सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ उठले, ते त्वा सुरपान प्राशान केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कपूर गौरा जय देव जय. व्याभ्रांबरपणे सुंदर मदनारी मनमोहन
पंचानन मनमोहन सुखकारी शतकोटी
कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थ वाळू तुझ कपूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट बारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. तुझ दोन्ही पद तुझैसे नाही, चारी संभले परंतु ना बोलवे काही, साई संभले परंतु ना बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे नाही. प्रसन्न वदने नवदने होसे निर्लाशा, क्लेशापासून सोडी सोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचू नको पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय जय झाली की नाही?
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी.
महिषासुरवर
जय देवी.
कपूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामि. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या ध्रुवम तमेव, तमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा चंद्रयर्वा बुधात्मना वा प्रकृती सभा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाशी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर हरे हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री देवदत्त सद्गुरु श्री स्वामीसमर्थ महाराज की जय. गुरु श्री शंकर बाबा महाराज की जय.
सद्गुरु शंकर बाबा की जय.